महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. सिरंजनी येथील स्वस्त धान्य दुकानदाराने लाभार्थ्याकडून ई केवायसी साठी घेतलेल्या लाच प्रकरणी स्वस्त धान्य दुकानदाराचे प्राधिकरण पत्र रद्द व प्राधिकरण पत्राची शंभर टक्के अनामत रक्कम जप्त.
ऐकून घे ना.
जायचं का तहसीलला?
मी सांगाल का, ऐकून घे ना.
एक तर तुम्ही केवायसीचे पैसे घ्यायला विनाकारण.
हो.
कशामुळे घ्यायला विनाकारण केवायसीचे पैसे?
घ्यायले.
कुठं परमिशन आहे केवायसीचे पैसे घ्यायला?
सगळे घ्यायले, सगळे घ्यायले, सगळे घ्यायले तर सगळे घ्यायले.
कोण घ्यायला सगळे? कोण सगळे घ्यायले? नावा सांगा एक दोन.
इमारदारला शंभर रुपये घ्यायले तर.
हिमायतनगरला कोणीच घेणार पैसे घ्यायला काय विचारून बसले सगळ्याला.
अरे मग हा, विचारता तर
पैसे कोणीच घेणार आले. केवायसीचे पैसे लागतात का? गव्हर्नमेंटनं सांगितलं केवायसीचे पैसे घ्यायला.
हे बघ, गव्हर्नमेंटनं सांगलं, कोणा सांगलं मला माहित नाही ते.
हां, मग
आम्ही घ्यायले, सगळ्या गावाला पैसे घेते, सगळ्या गावाला पैसे घेते.
केवायसीचे पैसे घ्यायले तुम्ही, एक तर राशन वेळेवर देणार आले.
himayatnagar तालुक्यातील मौजे सिरंजनी येथील स्वस्त धान्य दुकानदार श्री विजय नागनाथ चिंतावर यांनी गावातील स्वस्त धान्याच्या लाभार्थ्याकडून ई केवायसी साठी पन्नास ते शंभर रुपये लाच घेतल्याची प्रकार गावकऱ्यांनी केली होती. या प्रकरणातील निर्भीडपणे व सडेतोडपणे सातत्याने महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह लोकप्रिय बातमीपत्राने सातत्याने ही बातमी लावून धरली. जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी स्वस्त धान्य दुकानदाराच्या प्राधिकरणाची शंभर टक्के अनामत रक्कम जप्त करण्यात आली व रास्तभाव दुकानाचे प्राधिकरण पत्र रद्द करण्याचे आदेश जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी काढले आहे. या प्रकरणाबाबत महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह न्यूजच्या प्रतिनिधींनी वेळोवेळी या बातमीचा पाठपुरावा केला. तसेच तक्रारदार दिगंबर कात्रे यांची एक विशेष मुलाखत आपल्या बातमीपत्रावर प्रसारित केली होती. यामध्ये पत्रकार विजय वाठोरे, पत्रकार दाऊ गाडगेवाड यांनी हे प्रकरण प्रकर्षाने न्यायप्रविष्ट होण्यासाठी आवाज उठवला. यामुळे या प्रकरणावर जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी कठोर कार्यवाही केली आहे. या प्रकरणी हिमायतनगरच्या पुरवठा अधिकारी प्रिया धोटे, मंडळाधिकारी व त्यांच्या टीमने योग्य ते पंचनामा करत याचा अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पाठवून दिले होते. यावर जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी कठोर पावले उचलत निर्णय दिला आहे. या प्रकरणी जिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली चौगुले यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर आणि शासन निर्णय वीस सहा दोन हजार सहा अन्वये त्यांना प्राप्त असलेल्या अधिकाराचा वापर करत आदेश पारित केले आहेत. यात सिरंजनी तालुका हिमायतनगर येथील स्वच्छ धान्य दुकानदार विजय नागनाथ चिंतावार यांचा परवाना रद्द करण्यात आला आहे. तसेच तहसीलदार हिमायतनगर यांना सूचित केले आहे की सदर रास्त भाव दुकानात संलग्न असलेल्या कार्डधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांचे परिपत्रक अन्वये पर्यायी व्यवस्थेकरिता त्वरित प्रस्ताव सादर करावा, पुढील आदेश हस्तगत करावे असे आदेश जिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली चौगुले मॅडम यांनी दिले आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.